हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी ब्लॉग रात्री चालू करते कारण आज आहे 31st. So 31stच्या दिवशी मी खूप वर्ष झाली म्हणजे धैर्याचे मित्र फ्रेंड्स यांच्याबरोबर त्यांना सगळ्यांना मी पार्टी अरेंज करते. पण या वेळेला त्याच्या काही मित्रांचं असं आहे घरातल्यांचं की आम्ही घरीच करतो असं आहे. तर काही जेवढे जेवढे मित्र आहेत त्यांच्याबरोबर थोडेसे फार गेम्स घेईल किंवा असे नाचतील, सो असं आहे. आणि किंवा त्यांना नाश्ता ठेवणार आहे मी. तर आज मी ब्लॉग अख्खा दिवसाचा नाही, संध्याकाळपासून मी स्टार्ट करते आहे. कारण हां, एवढे दिवस ब्लॉग येत नव्हते कारण माझा कार्यक्रम होता, कॉम्पिटिशन होते, डान्स कॉम्पिटिशन. सो तो ब्लॉग तुम्हाला नेक्स्ट येईलच. आणि असं आहे. तर आज मी 31stसाठी घरामध्ये, आमच्या घरामध्ये स्पेशल बनवणार आहे मिसळ पाव, कारण मंगळवार आहे, नॉनव्हेज बनवू शकत नाही असं आहे. आणि लहान मुलांसाठी मी डाळ भिजत घातले, डाळ वडे करणार आहे त्यांना. आणि नाश्ता तर करणारच आहे, आणणारच आहे, थंडा बिंडा असं काहीतरी बघेन. सो मी आता बनवायला घेते, नंतर मुलं आल्यावर काय मजा करतील, थोडीशी काय जी मजा करतील ती तुम्हाला मी दाखवेनच. तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. सो हे बघा, मी ॲक्च्युली मोड आणायला ठेवलेले होते पण एवढूशेच मोड आले, छोटे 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 छोटे. त्यामुळे आता जाऊ दे, आता काय करेन आता ह्याचीच मिसळ. आणि इथे फरसाण आणलाय, पाव आहे याच्यामध्ये. आणि इथे मी ही चण्याची डाळ आहे, मी बोलली तुम्हाला डाळ वडे करणार आहे, तो ही छान भिजली आहे. तर एवढ्या सगळ्याच्या नंतर मिसळ झाल्यानंतर मी डाळ वडे करणार आहे. आणि गाईज मी सो चला आता मी करायला घेते. तर गाईज मी ना ह्याच्यामध्ये सकाळी थोडीशी मटकीची भाजी केलेली. माझी मिसळ आहे ना, एकदा मी मिसळचा ब्लॉग करेन तुम्हाला. एकदम माझी मिसळ एकदम फास्ट आणि झटकेपट होते. तर मी तेलामध्ये ना राई जिरं फोडणीला टाकून कांदा असा परतून घेणार आहे. कांदा परतून झाल्यानंतर टोमॅटो ॲड करणार नाही, पहिला मी ही अद्रक लसूणची पेस्ट जी माझ्याकडे कायमची रेडी असते, हे बघा, अशी. सो ही कांदा छान परतून झाल्यावर ही ॲड करणार, नंतर टोमॅटो आणि आपले घरचे मसाले. एकदम सोप्या पद्धतीने झटकीपट होणारी. कोण ते सांगते टोपामध्ये करा, शिजवा, हे करा. मस्त मी जेव्हा पूर्ण कुकरला लावेन, म्हणजे सगळे फोडणी बिडणीला घालून मीठ बीट मसाले बिसाले सगळं ॲड करायचं आणि त्याच्यानंतर कुकर थंड झाल्यावर मी जेव्हा त्याच्यावरची तर्री येईल ना, ती तुम्हाला मी दाखवेन. टोपात करा तरीही तर्री येते, पण शिजायला टाईम लागतो. कुकरला झटके पडवतो 2 शिट्ट्यांमध्ये. मटकी आहे ती किती वेळ लागतो शिजायला, हो की नाही? पटापट काम करायचं. सो आता करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते त्याची तर्री दाखवायला. चला. सो गाईज, इथे डाळ वड्याचं मीठ टाकलं आहे, मिरची तुम्हाला दिसत असेल याच्यात जिरं आहे, मिरची आहे, लसूण असं बारीक केलेलं. आता हे मी मिक्स करणार आहे. त्याआधी तुम्हाला मी बोललेली हे दाखवते. माझा मिक्सर बोलते, कुकर थंड झाला आहे. सो बघा आहे की नाही, मला तर्री बघा कशी भारी आली आहे. हे बघा किती छान आली बघा तर्री. सो माझी मिसळ रेडी आहे. आता वरून फक्त कोथिंबीर ॲड करणार आणि आता ही अशीच मी कुकरचं झाकण लावून ठेवून देणार आणि जेव्हा करायला ह्यांना वाढेन तेव्हा मग गरम करेन. तोपर्यंत आता मी हे डाल वड्याचं आहे ते मिक्स करून घेते. मुलांसाठी आहे दाल वडे. सो हे रेडी करते, जेव्हा करायला घेईन तेव्हा तुम्हाला दाखवेन. आणि गाईज आमच्याकडे आली आहे, आमच्याकडे कोण आली आहे माहितीये का? कोण आहे ही? ही कोण आहे? <laughs> तीर्था. तीर्था आली. हे किती?
100.
100. 100. आपण 20 20 काढलेत ना?
हा.
मग
मम्मीला 100.
दे. हा. आणि परी आली. परी बघा काय खाते. व्हेरी गुड. बघ परीने हाय केलं. तीर्था, तीर्था, परीने हाय केलं. मला मला हाय कर इथे ब्लॉग मध्ये, हाय कर. हॅलो. <laughs> मी आता ब्लॉग घेणार आहे. हा, सावकाश. तू ते नाही खाल्लं हिच्याकडे आहे ते?
नको खाऊ मजा. ए माळ बघ एवढी आणले पॉपकॉर्नची. सो गाईज, इथे मी ना थोडासा गोड म्हणून एकदम थोडासा लिटिल लिटिल दुधी हलवा इथे मी करायला ठेवला आहे. असंच 12च्या नंतर केक कटिंग करणारच आहे, पण थोडासा मुलांना असंच तोंड गोड करण्यासाठी थोडासा करते. सो आता मुलं येतील थोड्या वेळाने. मी धैर्याला करायचं आहे बाबा, माझा अवतार बघा गाईज, जाऊ दे. तर मुलांनी ठरवलेलं आहे, धैर्याने ठरवलंय, मुलांनी नाही, धैर्याने ठरवलंय, अरे मम्मा काहीतरी केलं पाहिजे ना, थोडासा खाऊ, कोल्ड्रिंक तरी पाहिजे. बरं ठीक आहे, कोल्ड्रिंक आणि केक. मग त्याला बोली, मी बोले आपण आपल्याकडनं देऊया. तो बोलतो नको, आम्ही सगळे पैसे काढतो, 20-20 रुपीज. बरं ठीक आहे चल, येतील आल्यावर मग तुम्हाला कोण कोण येतात ते दाखवेनच. तर चला. आणि गाई यांना दिल्या जेवायला. तीर्था हा खा. ओ my God, बघ हे बघ तीर्था बघ. हा व्हेरी गुड. हा आता खा, पाव हाय हा खा. ती बघ परीने बघ <laughs> सगळे टाकले, डोक्याला हात मारते होती. कसं आहे तीर्था, कशी आहे? यम्मी. पाणी पाहिजे, देते देते. हा आई बहिणीने काय केलं बाबा, तो काय वडापाव नाही बाय माझे. आणते आणते, भाजी संपवायची आहे धैर्य. पप्पा जेवतायत. आणि गाईज पोरं बाहेर नाचतायत आणि मी ते दाल वडे काढायला घेतलेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, अजून एवढं बॅटर बाकी आहे. सो हे सगळं करायचंय. त्याच्यानंतर भांडी बघा केवढी पडलीत. आता हे सगळं आवरेन आणि नंतर मग तुम्हाला बाहेर पोरं खेळतात तेव्हा दाखवेन.
आप देखा अब देखा इसकी आंखों में हमने, इसकी मूछों में पलकें देखी है शान सबने, पर इन्हीं मूछों के पीछे देखी मुस्कान हमने। शेरों की अगर है हो सकी रहते हैं उसमें सबकी नजर, सो जाए जब सर गोद में रख कर उसकी खबर, अंगारों का अंगार सा लगता है मेरा साबिर।
बाहेर पोरांचा जाम धिंगाणा चालू आहे, तुम्हाला काय बोलू. माझी इथे भांडी आवरून झाले आहेत, सगळं क्लीन झालेलं आहे बघा, साफसफाई झाली. तिथे तुम्हाला दिसत आहेत हे दालवडे. सो ते गरम आहेत म्हणून मी झाकण ठेवलेलं आहे. हे बघा, एवढे झालेत, पोरांना एवढे बस होते. सो तुम्हाला दाखवते किती बाहेर कागदांचा कचरा केलाय आणि नुसती मस्ती चालू आहे. तुम्हाला दाखवते, चला. हे बघा, रश्मी आली आहे आणि कृष्ण आली आता. आणि हा आमचा डाकू. या अर्चनाच्या पोरांनी घाण केली आहे सगळी. बघा सगळे कागद. कोण ए ज्यांनी कागद आणलेत ना, त्यांनी उडवलेत, त्यांनी सगळ्यांनी भरायचे कागद.
सबके हूँ दिल का मेरे होते पड़ोसी अमीर जो पैसा या बातें बनाने से मिलता लो आदत डाल मैं रुकूं ये होगा नहीं सोचा नहीं किसी ने करूंगी सब पैसे से लाखों का भरूंगी पेट में मुझे नहीं कमाना पड़ने को घर पहले भी बोला है मकसद नहीं है मेरा।
धैर्य नाच. चल, काय झालं एवढं? काय नवीन आहेस का व्हिडिओला? Low battery.
कोई नहीं था मेरे साथ में रोने को आई
Santa Claus गेला तो तरी त्या चष्मा लावून फिरतोय. नाच नाच बाबू. का?
दोनों से बनी बात थी हमें रोका था वो तुम्हें परिवार पूछ मुझे तुम क्या है रोकोगे पिक्चर बना देंगे नोटों के अगर मेहनत को पैसों से तोलोगे संगीत को सबको मुझे दिल से गाने मेरी
हा बोला, हा जा.
देखो ना देखो ना प्यारी सी मुस्कान है और नजरें हटी और नजरें छुपी
झाला, संपला आता. जा आरोही, तू जा. जा आरोही, जा आरोही, डान्स कर, जा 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 ग, जा ग, जा ग. अगं जा ग, जा ग, अगं जा ग. पिहू ये ग.
अगं, तुम्हाला काही सॉन्ग पण बोलता येत नाही का स्कूलमध्ये?
तुम्हाला काय येतच ना बोलायला? हा, मग जा जा लवकर, नाहीतर पनिशमेंट.
इकडे चल.
जा आरोही, नाहीतर पनिशमेंट देणार हं तुला. जा, 50 उठा बशा काढायच्या मग.
तुम्ही पहिल्यांदा काय केलं मला?
हा हा, चल बोल सॉन्ग. अगो बाई.
हा.
काळा काळा कापूस पिंजला.
अगं निळा निळा, काळा नाही.
काळा बरोबर.
ए तू गप, तू पण काय गप ना. पाठीमागे झुंजलं रे. हा तू जा स्वरा, जा जा स्वरा, स्वरा जा. हा जा.
प्रणव.
काली काली. तीर्थाचं गाणं बघा गाईज. आता तुझी आता.
Johnny, Johnny, yes, Papa, eating coconut, Papa, telling legs, no, Papa, open him, Papa.
वा वा वा. परी
मला काय नाही माझ्यापेक्षा.
परी बोल.
Twinkle, twinkle, little star, how I wonder
आता मी नाही येत. हा स्वरा.
स्वरा. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते तुझ्या फोटोमध्ये.
झालं, संपलं.
आता सुप्री.
अरे ही पोरं कुठे गायब झाली?
मनाली दीदी, मनाली दीदी.
मनाली, मनाली काय बोलणार आहे?
ए चेतन, कशाला जोर जबरदस्ती?
ए नीट सांग, हळू सांग.
सगळं खराब
हात.
आले आले. हात खराब केला, हात खराब केला माझ्या सोनूने, हात खराब.
हम्म.
आपण हे ठेवून देऊ.
तिथून इथे येऊन ते स्टोन
नाही, बिस्किट काय, तिला ती भजी आवडलेली म्हणून ती भजी.
पहिला, दुसरा, तिसरा असं एक एक करून.
ए कृष्ण, ते गंदा आहे, गंदा आहे.
एक, दोन, तीन.
तिचा हातच धू. ए ए, करामती.
तुमचे दोघं 1, 2, 3, स्टार्ट.
ये.
तिनं
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. परी, तीर्था घे अजून, अजून आहे बघ.
परत जा, परत जा, परत जा, परत जा. ठेव त्याला तिथे ठेव.
हा.
अरे एक घे.
परी तुझी राहिली ना एक तर परी.
परी तुझी राहिली.
एक राहिली.
ये परत. अरे उचलून ये परत.
आता
जिंकली ती.
मग कोण हिची कुठे आहे मग?
अरे ही सगळे एकसाथ घेऊन गेली.
वाव परी, वाव, तुला टाळ्या. कोण जिंकली? तीर्था जिंकली, तीर्था, तीर्था जिंकली, तीर्था.
ए, अरे तू काय कर, हा?
तू जिंकली.
परी तू हारली, तू हारली.
आता ही बघा, ही उचलेल हा. ही उचलेल.
परी आली नाही ना? त्यांचं कालपासून चाललंय, आम्ही नाही.
बाबा, आमचा स्लोप आहे ना.
पडणार तर कसलं?
बाबा, गाईज, केक आणलाय, थम्सअप आणलाय. जा ना, आत ठेव ना. बाबा, यांचा आवाज बघ. काय केलं सांग ना तिला.
आता मोबाईल बाबू, तुझा मोबाईल.
आता गाईज, आमच्या घरातले दोन पोटले बघा.
ए, ए, कोण आहे?
काय झालं? कोणी तुला उल्लू बनवलं? तुला उल्लू कोणी बनवलं? हे बघ, हे बघ, मी तुला सांगते बघ काय झालं. तू आहे ना, अय धैर्य, तिला सांग. ए धैर्य, तिला सांग ती कशी हारली, तिला सांग.
तू आहे ना, ती बघ, ती पहिले पोचली, इथून थर्ड थर्ड स्टेप घेऊन तू लास्टला पोचली, म्हणून तू हारली.
टाइमपास म्हणून गेम.
नंतर आपण जिंकू, नंतर आपण जिंकू. ए, पियू, ए, प्रणव.
नाही आणलेलंच नाही तरी.
फायनल. तुम्ही दोघांमध्ये फायनल. काय आलं?
झालं काय?
हिना पटापट.
हा.
प्रणील एवढा खातो ना.
अगं हळू पिऊ दे, सगळे थंडा पितात.
ए युवराज, युवराज पाहिजे का? युवराज, साई, वेदांत.
<laughs> खो बघ खो. आउट झाला.
तुला माहिती ए प्रणव.
परत बोला.
गाईज, 12 वाजले म्हणून पोरांनी हॅपी न्यू इयर केलं आणि आता केक कटिंग करणार आहे.
ए, थांबा थांबा.
बाबा बाबा, पडेल त्या केकवर.
केकवर पडशाल तुम्ही लोक. थांबा, चला.
फॅन बंद करा बाबा.
मागे वा, मागे वा, मागे वा. तीर्था, तीर्था चालू झाली. तीर्था थांब, तीर्था थांब, कापायचं आहे. तीर्था चालू झाली डायरेक्ट. हे दे ते दे.
सगळ्यांना नीट उभं कर आधी.
राहून दे, राहून दे, आता राहून दे.
ए पहिले, ए सगळ्यांनी पहिले उभे राहा नीट. चला, हळूहळू. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ए बाबा बाबा बाबा, ए केकवर पडेल, केकवर पडलं. ए, बाबा, आईच्या गावात बाबा.
आम्ही चाललो घरी. काढलं का तुझं व्हिडिओ झाला?
म्हणून कृष्णावीला मी खाली.
एक मिनिट थांबा ना बेटा, सगळ्यांना देणार बेटा, हे घ्या. अरे हॅपी न्यू इयर बोला मला.
दमलास का रे?
चला चला, जिसको नहीं मिले वो आ जाओ आगे.
आणि गाईज, हे डॅडी बोलत आहे. सगळ्या बाहेर, आमच्या बाहेर कचरा झालेला आहे. धैर्य पण थकलाय पोरांचे गेम्स घेऊन. सो ह्यांची छोट्यांची 31st party कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.